पेणमध्ये जागतिक आदिवासी अस्मिता दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम, रॅली, नृत्य व प्रेरणादायी भाषणांनी साजरा झाला आदिवासी अस्मिता दिन. जागतिक आदिवासी अस्मिता दिनानिमित्त पेण येथे शनिवारी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महात्मा गांधी मंदिरापासून आदिवासी बांधवांची भव्य रॅली निघाली. पारंपरिक पेहराव, वाजंत्री आणि एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान या घोषणांनी शहर दुमदुमले. रॅली शहरभर फिरून नंतर पेण खोपोली मार्गावरील हॉटेल सौभाग्य इन येथे सभेत परिवर्तित झाली. कार्यक्रमाला खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, दिनेश खैरे तसेच आदिम कातकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष विश्वास वाघ, पेण तालुका अध्यक्ष जोमा दरवडा, रायगड ठाकूर समाज अध्यक्ष हरेश वीर, सचिव जनार्दन भस्मा, रायगड आदिवासी समाज परिषद अध्यक्ष लक्ष्मण निरगुडा आणि मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार रवींद्र पाटील यांनी मागील दोन दशकांच्या तुलनेत समाजातील झालेल्या सकारात्मक बदलांचा उल्लेख केला. रस्ते, पाणी, वीज, घरकुले आणि वैयक्तिक लाभाच्या योजनांमुळे राज्याच्या अर्थसंकल्पात आदिवासी समाजाला नऊ टक्के वाटा मिळतो, हे भूषणावह असल्याचे त्यांनी सांगितले.
शासनाच्या योजना आपल्या दारी या ठिकाणी पोहोचवल्या जातात. आपल्याला या ठिकाणी खावटी जी आहे ती खावटी त्या काळात मी त्या ठिकाणी जास्त खावटी आपल्या या ठिकाणी आपल्या तालुक्यात आपल्या मतदारसंघात वापरली पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी सुद्धा वापर कमी करून आपल्या ह्या ठिकाणी त्या खावटीचा आपल्या लोकांसाठी करून घेतला आणि म्हणून एकही खावटी त्यावेळेला वंचित ठेवली नाही. आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की ह्या ठिकाणी ह्या समाजाचा विकास झाला पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे आणि ह्या शासनाच्या धोरणाला आपल्याला ह्या ठिकाणी साथ मिळाली पाहिजे. आपण एकसंघी राहायला पाहिजे, एका विचारानं राहायला पाहिजे आणि एका विचारानं राहून आज आपले खासदार धैर्यशील दादा आहेत, मी आमदार आहे, त्या ठिकाणी आता ह्या तालुक्यातून एकही रस्ता आदिवासी समाजाचा राहणार नाही. या येत्या पाच वर्षात किरकोळ राहिलेले रस्ते ते सुद्धा पूर्ण केले जातील. या ठिकाणी ज्या ज्या योजना आहेत त्या तुमच्या दारोदारी पोहोचवल्या जातील आणि ह्या ठिकाणी आपल्याला ह्या समाजाचा विकास साधला पाहिजे.
खासदार धैर्यशील पाटील यांनी समाज भवनाच्या मागणीला पाठिंबा देत महात्मा गांधी ग्रंथालय व समाजमंदिर उभारणीचा प्रस्ताव मांडला. आदिवासीची संस्कृती, परंपरा व साहित्याचे जतन होऊन पुढील पिढ्यांना उपयुक्त ठरेल असे ते म्हणाले.
मला खरोखर आनंद वाटला असता जर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला असं सांगितलं असतं की आम्हाला एक वेळ समाज मंदिर राहू दे, आम्हाला नको समाज मंदिर, एक दिवस उपयोग आहे आम्हाला समाज मंदिराचा, त्याच्यापेक्षा महात्मा गांधी मंदिरासारखं त्याच्यापेक्षाही चांगलं वाचनालय आम्हाला काढून द्या असं जर तुम्ही बोलला असता तर त्याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आनंद वाटला असता. पण आता आम्हाला पुढाऱ्यांना सुद्धा जो माल बाजारात विकतो तोच दुकानात ठेवावा लागतो. तर आपण सगळी मंडळी एकत्र या, आपण एकत्र बसू, त्याच्यावरती योग्य तो या ठिकाणी निर्णय आपण या ठिकाणी घेऊ.
सायंकाळी आदिवासी आश्रमशाळा व युवा युवतींनी पारंपरिक नृत्यांचा देखणा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन मोहून टाकले. कार्यक्रमात एकता, परंपरा आणि सांस्कृतिक अभिमानाचा संदेश देण्यात आला.